जेवढं दाबून बसवता येईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली जी गाडी आज रोजी भरायचं चालू आहे ती जी नगर, संभाजीनगर आणि जालना अंबड यासाठी जी भरायची चालू आहे त्यामध्ये आपण सर्वप्रथम श्री नवाज शेख आणि हर्षद पटेल हे मामा भाचे आहेत, ह्यांची नारळ, आंबा आणि पेरूची काय झाडं होती, जुने कस्टमर आहेत, ते लोडिंग झालेलं आहे. आणि त्यानंतर आता दुसरा माल जो आपण भरायला चालू केलेला आहे ते रुस्तमराव भापकर हे पुण्यामध्ये सर्व्हिसला आहेत. आता यांचं मुक्काम पोस्ट लखमापुरी सुकापुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना असं लोकेशन आहे. आता हे पण आपले जुने कस्टमर आहेत आणि त्यांच्यासाठी आता जो आपल्याला ग्रीन डॉर्फ जो आहे, बुटका, हिरवा शाळ्याचा नारळ, ठेंगणा, टू इन वर असं जे काय जो नारळ आहे तर त्याची शंभर झाडं लोडिंग करायची आहेत. तर ती आता बघू शकतो, आता लोडिंग करायला आपण सुरुवात केलेली आहे. पार्टिशन केलेलं आहे. पहिलं जे पहिल्या पार्टीचं जे गंगापूरमधलं माल आहे त्याच्या तो टाकल्यानंतर पार्टिशन केलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण हे जे अंबड जालन्यासाठी जे लोडिंग चालू आहे ते चालू केलेलं आहे. तर बघू शकतो की असं हे श्री रुस्तमराव भापकर साहेब यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. तर आता बघूया आपण आपल्या प्लॉटवर कशी सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. आता बघू शकतो आपल्याकडं तैवान पिंक जी रोपं आहेत ती अशा चांगल्या क्वालिटीमध्ये रोपं आहेत. आता हे जे मटेरियल आहे ते आपण आपलं जे आदिवासी भाग जो आहे तिथल्या कंपन्यांसाठी मटेरियल आपण ठेवलेलं आहे. तर बघू शकतो आता तिथून पुढं आपण आता नारळ नारळामध्ये आपण जाणार आहोत. आता ह्यातलीच आपण जवळजवळ एक हजार झाडं मागं गुजरातला जी लोडिंग केली होती तशीच आता पुन्हा एकदा आपण गुजरातसाठी लोडिंग करणार आहोत. त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो हा green dwarf, Malaysian green dwarf, बुटका, ठेंगणा, शेनंगी किंवा टू इन वन नारळ असं विविध नावानं ओळखला जाणारा असा हा हिरवा शाळ्याचा नारळ, बुटका नारळ आहे. आणि बघू शकतोय की कशा क्वालिटीमध्ये आपल्याकडं रोपं बनलेली आहेत. ह्यावर्षी जवळजवळ साठ सत्तर हजार रोपं आपण तयार केली होती. आणि मित्रांनो बघू शकतो की जी सिलेक्टेड रोपं घ्यायचं आहे ते काम चालू आहे आणि खराब रोपं, कमी उंचीची बारीक जी रोपं आहेत ती बाजूला काढलेली आहेत. कारण ही रोपं आपण जी ठेवल्यानंतर आमच्या इथं खत पाणी केल्यानंतर ती वाढत असतात, कारण वन टाईम काय एवढी क्वांटिटीवर झाडं जात नसतात. जी झाडं ज जाऊन राहिलेली असतात तर ती दिवसेंदिवस ही वाढणारच आहेत. आता शेतकऱ्यांनी जरी ती रोपं घेतली तरी त्यांच्या जमिनीमध्ये वाढणार आहेत, पण ज्यावेळेस रोपं दारामध्ये येतात त्यावेळेस उंची कमी असेल किंवा रोपं वीक असतील तर शेतकरी नाराज होतात. यासाठी आपण सिलेक्टेड रोपं गाडीमध्ये लोड करत असतो. जी काय वीक रोपं आहेत, कमी उंचीची आहेत ती बाजूला ठेवलेली असतात. खत पाणी करून आपण ती वाढवून पुन्हा पुढच्या लॉटमध्ये त्याचं भरण्याचं नियोजन करत असतोय. भले त्याच्यात आठ पंधरा दिवस महिना जात असतो आपला, पण काय हरकत नाही मित्रांनो, कारण आपल्याकडे काही लिमिटेड स्टॉक नाही आहे, अनलिमिटेड असा स्टॉक अवेलेबल असतो. क्वांटिटीवर आणि क्वालिटीवर काम करणारी आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं प्लांटेशन झालेलं आहे. आता या गाडीमध्ये तिन्ही जे शेतकरी आहेत ते आपले जुनेच आहेत. आता भापकर साहेबांचं लोडिंग झाल्यानंतर आपण गीते पाटलांचं लोडिंग करणार आहोत. आता ते लोसर खांडगावचे आहेत, गावचे सरपंच आहेत गीते पाटील म्हणून. तर त्यांनी आतापर्यंत चार ते पाच हजार झाडं आपल्याकडनं जांभळ, पांढरी जांभळ, काळी जांभळ, केशर आंबा आणि इतर काही फळझाडं घेतलेले आहेत. टोटल त्यांनी भावकीमध्ये मिळून जवळजवळ चार ते पाच हजार झाडं आपल्याकडून घेतलेली आहेत. आणि मित्रांनो बघू शकतोय की आपली ही जी नर्सरी आहे ती क्वालिटी काम करणारी आणि लागवडीपूर्व आणि लागवडीनंतर जे काय कन्सल्टिंग असतं, सल्ला मार्गदर्शन असतं, ते फ्री ऑफ कॉस्ट देणारी आपली ही जी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. सर्व तुमच्या ज्या काय महाराष्ट्र शासनाच्या फळबाग लागवड योजना असतील, सामाजिक वना वनीकरणाच्या काय वनशेतीच्या ज्या काय लागवडी असतील त्याच्यासाठी आपलं बिल चालतं आहे. खात्रीशीर रोपं मिळतात, बिल मिळतं आहे अनुदानसाठी, तसंच सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता नारळ म्हटलं तर मित्रांनो हा आपण पंधरा बाय पंधरावर झिगझॅग लावू शकतो आहे. समजा आपल्याला इतर काय पिकं घ्यायची असतील त्याच्यात तर अठरा बाय अठरा, वीस बाय वीससुद्धा ठेवू शकतो आपण. एकरी तुम्ही जनरली सव्वाशे ते दोनशे रोपं म्हटलं तरी नारळाची लावू शकताय. बाकी नारळाचं जे काही कन्सल्टिंग आहे, याचे जे काय व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, ते तुम्ही बघू शकताय. किंवा जे शेतकरी आपल्याकडनं रोपं घेतात त्यांना आपण सर्व बिलाच्या मागं लिहून देतोय किंवा नंतर कॉल मेसेज आला तर त्याला रिप्लाय असतोय. त्याच्यामुळं जास्त कन्सल्टिंग हा भाग आपण ह्या व्हिडिओमध्ये न बघता आता फक्त एक सांगणं मला गरजेचं वाटतंय, कारण आज पाच ऑगस्ट आहे. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांच्या फळबागा आहेत आणि त्यांना दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पुढे येणाऱ्या पाऊ आता जो पाऊस चालू आहे तो संपल्यानंतर ज्यांना बाग धरायची आहे, आता फॉर एक्झाम्पल आंबा, पेरू किंवा तुम्हाला काजू असेल किंवा त्यानंतर तुमचं समजा बाकीच्या कुठल्या बागा असतील, तर ज्या बागांना ताण देणार आहे तुम्ही आता पाऊस संपल्यानंतर, लिंबूसुद्धा असेल त्यामध्ये, तर त्या झाडांना आता एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट कल्टा सोडायचं होतं. ते मी जे माझे शेतकरी आहेत त्यांच्या आपल्याकडं जी ब्रॉडकास्ट बनवलेली असत्या, थोडक्यात साध्या भाषेत ग्रुप बनवलेला असतो, त्या ग्रुपवर आपण टाकलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा रिप्लाय आला, सर किती वापरू, कसं वापरू, कोणत्या झाडाला वापरायचं, कोणत्या नाही, हे सर्व आपण ज्या ज्या शेतकऱ्यांचा रिप्लाय आलेला आहे, रिमाइंडर कॉल दिलेला आहे ग्रुपवर, ज्यांचा मेसेज आलेला आहे, कॉल आलेला आहे, त्यांना आपण कन्सल्टिंग ते पूर्णपणे दिलेलं आहे. तर मित्रांनो असं वरचेवर जे नियोजन आहे, कॉमन नियोजन जे आहे ते आपल्याला टाकलं जातं. आपल्याला काय अधिक माहिती हवी असेल तर शेतकऱ्यांनी कॉल करायचा आहे. आता सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खाली आपला जो नंबर दिलेला आहे, येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात दोन ते चार दिवसात, जास्तीत जास्त ऑफ सीझनमध्ये आठ ते दहा दिवसात, बारा महिने चोवीस तास काम चालणारी अशी आपली ही नर्सरी आहे. हवे ते रोप मागा. तर अशा पद्धतीनं नियोजन आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन सर्व ह्या चॅनलवरून आपल्याला मिळत जातं आहे. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.